तिथल्या नागरिकांनी या वादळामध्ये बी दिवा लावले, 36,000चा लीड दिला. पण आज आपल्याकडं कुणानेही डोळे वर करून बघण्याची ताकद ह्या मोदींनी ठेवलं नाही. एवढी मोठी ताकद निर्माण आपल्यात झाली.
कंटिन्यू चांगलं जमलं कंटिन्यू. फोटो बी घेते. हो जरा कंटिन्यू पाहिजे मला कंटिन्यू. काढू का? कंटिन्यू.
आमदार झालो आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने मला पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलं. केंद्रामध्ये सत्ता आपली आहे, राज्यात आपले आहे. गेले 10 वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. आत्ताच मी सांगू इच्छितो की माझ्याजवळ एक मुलगी समोर उभारली होती, मला नमस्कार केली. मी त्या मुलीला म्हणलं की ताई इकडं वर ये, वर ये. ती नको नको म्हणत होती घाबरून. मी तरी ये म्हणलं. ती आली, अजून बाजूला बसली. मी म्हणलं का बरं नमस्कार करा? नाही, मला बीजेपी लय आवडत आहे. विचारा त्या मुलीला, मी खोटं सांगत नाही. ती मुलगी म्हणली मला बीजेपी फार आवडत आहे. मी म्हणलं तुझं नाव काय? ती म्हणली दौलताबादकर, दौलताबादकर. तेव्हा मी त्याला म्हणलं की का बरं आवडत आहे? नाही, सगळे म्हणतात मोदींचं काम फार चांगलं आहे, मोदींचं फार चांगलं आहे. या देशासाठी मोदी म्हणजे एक विकास आहे. ज्यांनी या देशाला देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, पण या देशाने विकास बघितला नव्हता. केवळ 10 वर्षामध्ये या देशाचा जे विकास केला, म्हणूनच आपण सगळे भाग्यवान आहोत. मोदी सारखे पंतप्रधान तिसऱ्यांदा या देशाला झाले. या देशाचं संरक्षणाच्या दृष्टिकोनातून असू द्या, या देशातल्या ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन असू द्या, या देशातल्या शेतकऱ्यांसाठी असू द्या, की अनेक दूरदृष्टी ठेवून आपल्या या देशाचा विकास करण्याचं पूर्वी बघितलं असतं तर आपल्या ज्या सरहद होतं, देशाची बाउंड्री होती, सातत्यानं कुरगुड्या सातत्यानं इतर आजूबाजूचे आपले देश करत होते, पण आज आपल्याकडं कोणानेही डोळे वर करून बघण्याची ताकद ह्या मोदींनी ठेवलं नाही. एवढी मोठी ताकद निर्माण आपल्यात झाली. आपण या जगामध्ये महासत्तेकडे निघालो केवळ म्हणजे केवळ मोदी साहेबांमुळं. आपले देशाचे पंतप्रधान म्हणतात की या देशाची प्रगती जोपर्यंत शेवटचा माणूस प्रगती होत नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही. म्हणूनच या देशातला शेवटचा माणूस, सर्वसामान्य गोरगरीब तळागाळातला माणूस आपलं केंद्रबिंदू धरून या देशाचा आर्थिक विकास केला जात आहे. पूर्वी कधी असं होत नव्हतं. मोदी साहेबांनी आपल्याला पिवळा रेशन कार्डला 35 किलो धान्य मोफत दिलं, आपल्याला जीवनदायी योजना आणलं, 5 लाखापर्यंत आपल्याला आरोग्य सेवा मोफत आहेत. अनेक योजना आपल्याला घरकुलसाठी आपल्याला घरकुल योजना आणल्या, पंतप्रधान आवास योजना आणल्या, असल्या अनेक योजना या केंद्र सरकारने सर्वसामान्य माणसाला आणलं. शेतकऱ्यांसाठी आपल्याला दर महिन्याला 1000 रुपये त्यांच्या खात्यात भरलं गेलं आणि शेतकरी सन्मान योजना त्यासाठी आणलं. आणि आपल्या राज्य सरकारने केंद्र सरकारचे 1000 आणि आपल्या राज्य सरकारचे 1000 नी जाहीर केलं आणि महिन्याला 2000 द्यायचं ठरवलं. एवढंच काम नाही तर आपल्या या राज्य सरकारने अनेक योजना आणल्या.
बैठक आहे. मालक कॉर्नर बैठकीला एवढे उपस्थित असतात हे पहिल्यांदाच मला घोंगडे वस्तीमध्ये माहीत झालं. आजच्या
प्रभाग क्रमांक 3चे माजी नगरसेवक श्री संजयजी कोळी यांना विनंती करतो, त्यांनी आपण या ठिकाणी आपलं मनोगत मांडावं. याची ग्वाही मी प्रभाग क्रमांक 3च्या वतीने देतो. 248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय
रस्ते बघितले असताना ज्या सगळीकडचे रस्ते 6 पदरी आणि सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आज आपल्याला बघायला मिळते. पूर्वी आपल्याला तुळजापूर असू दे, अक्कलकोट असू दे, इथं जायला तास दीड तास लागत होतं. आज अर्ध्या तासामध्ये आमच्या सगळे लोक आपल्या देवाला जाऊ शकतात. हे आपल्या देशाचे नरेंद्र मोदींनी या Solapur साठी केलेला विकास आहे.
अनेक लोक म्हणतात विकास काय केलं, विकास काय केलं. हेच आपल्याला रस्ते मिळाले, आपल्याला ड्रेनेज लाईन, पिण्याचं पाईपलाईन चांगले 1100 कोटी रुपये जर माझ्या मतदारसंघातले सगळे बदलून मिळाले, त्या निधीमधून बदलून मिळालं. एवढंच नाही तर या Solapur च्या सुशोभीकरणामध्ये आपण बघतोय की आपल्या या Solapur शहराच्या ज्या सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आहे किंवा आपल्याला या स्टेडियमचं पूर्णपणे नाविन्यपूर्ण स्टेडियम तयार केलं, असे अनेक विकासाचे कामं या Solapur शहरामध्ये आणलं. आणि आपल्याला म्हणजे Solapur मध्ये पुण्या नाक्यातनं येत असताना आपण संभाजी पुतळ्याचं सुशोभीकरण बघितलं असताना आपल्याला तेही लक्षात येईल की केवढं आपल्याला या Solapur शहरासाठी अनेक निधी या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी भरघोस निधी दिलं आणि आपल्या इथं ह्या Solapur चा विकास साधण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. या मतदानामध्ये आपल्याला सगळ्याला विनंती करतो की आपल्याला या लाडक्या बहीण योजनासारखे योजना चालू ठेवायच्या आहेत. आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे, आपल्याला या राज्याचा विकास करायचा आहे, आपल्याला या देशाचा विकास करायचा आहे. म्हणून आपल्याला सगळ्याला 20 तारखेला जे मतदान करायचं आहे ते मतदान आपण 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोर कमळाच्या चिन्हासमोर फुलीवर आपण बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं. हे
सगळे मान्यवर उपस्थित होते, सगळ्यांचा आभार व आपल्या माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचा आभार.
भारतीय जनता पक्षाचा
कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
देशमुख मालक तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणता येणार नाही.
मालक या उपस्थित असलेल्या जनशक्तीच्या आशीर्वादानं.
करू शकता, बोलू शकता, पण भारतीय जनता पार्टी सोबत ज्यांनी कोणी गद्दारी करायचा प्रयत्न करत असेल तर या माता भगिनी त्यांना माफ करणार नाही, त्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मी Solapur शहरामध्ये आज पार्टीने त्यांना काय दिलं नाही, आज पार्टीने काय दिलं नाही. गेले 30 वर्ष झालं त्यांनी, 25 वर्ष झालं नगरसेवक आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, 2 वेळा विरोधी पक्षनेता होते, 3 वेळा सभा, 2 वेळा एकदा नाही सभागृह नेते होते. एवढं सगळं जर देऊन जर आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत असेल तर येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून या सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी उत्तर देतील असं मी तुम्हाला या ठिकाणी या माध्यमातून सांगू इच्छितो. अनेक उदाहरणं आहेत, मला माफ करा मालक, मला बोलायचं आहे, या बोलण्यासाठी मी इथं या ठिकाणी उभारलेलो आहे. तुम्ही जर असे Solapur शहरामध्ये Maharashtra राज्याच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या राज्य माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे आज Solapur शहरामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत.
त्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जर बघितलं तर आपल्याला 17,000 लाडक्या बहिणींसाठी आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी केलेला आहे. आणि ज्यांनी कोणी आता मी तुमचं मनापासून कौतुक करतो, गेल्या लोकसभेला अशाच पद्धतीचं विरोधात जायचा प्रयत्न या भागातील नेते करत होते, पण त्या नेत्यांना न जुमानता आपल्या या माता भगिनी, आपल्या या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे माता भगिनी आणि आपले नागरिक मालक 8,500 मताचं लीड या लोकसभेला या भागातून भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे. आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून काँग्रेसवाले, काँग्रेसमधून निवडून आलेले प्रणितीताई शिंदे आणि सांगते की हे आम्ही 1500 रुपये तुम्हाला लाच देऊन आम्ही मतं मागतोय. त्या बाईला काय माहिती आहे भाऊ बहिणीचं प्रेम, भावाभावाचं प्रेम, आई वडिलाचं प्रेम.
माता बंधू भगिनी, आजची ही बैठक निवडणुकीच्या संदर्भात बैठक आहे. भारतीय जनता पक्षाचं व महायुतीचा उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. आपल्या सगळ्याला 20 तारखेला मतदान करायचं आहे. या 20 तारखेला तसं तर मतदान 20 तारखेला असलं तरी या घोंगडे वस्तीमध्ये मी फार वेळा कमी भाषण केलो आलो. आज आपल्या या घोंगडे वस्तीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी जेव्हापासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हापासून घोंगडे वस्ती ही भारतीय जनता पक्षाची बालेकिल्ला आहे. या इथल्या सगळ्यांचा मी खरंच आभार मानतो. परवाच्या निवडणुकी झाल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षाच्या बद्दल अपप्रचार केलं आणि ह्या अपप्रचारामुळे आपल्याला या देशभरात आपल्याला मतं कमी मिळाले, आपल्या भारतीय जनता पक्षाचे सीट कमी आले. पण ह्या निवडणुकीनंतर आपल्याही लोकसभेचा सीट पराभूत झाला आणि जेव्हा मी परत मुंबईला गेलो, विधानसभा चालू होतं, अधिवेशनमध्ये माझे सहकारी आमदार माझं अभिनंदन केलं. का तर ते म्हणत होते की भारतीय जनता पक्षाचे तुमच्यातल्या कार्यकर्त्यांचं आम्हाला कौतुक वाटतंय, तिथल्या नागरिकांचं मतदारांचं कौतुक वाटतंय. एवढं मोठं वादळ देशभरात उठलं होतं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, तरी तिथल्या नागरिकांनी या वादळामध्ये दिवा लावले, 36,000चा लीड दिला. याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी खरंच मनपूर्वक आभार मानतो. निवडणुका आले, कोणी सांगो न सांगो, पण पक्ष आपला आहे आणि ह्या पक्षाचा आपण सब कार्यकर्ते आहोत. या पक्षाचे आपल्याला निवडून आणायचं आहे हेच मनात ठाम घेऊन महानगरपालिकेची निवडणूक असू द्या, लोकसभे निवडणूक असू द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका असू द्या, आपण कधी मागं हटलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही उभं राहिला.
आज आपल्याला लाडकी बहीण योजना येते, सगळ्यांना बँक खात्यामध्ये पैसे येतात, ते फक्त मला एकच म्हणायचे, आपले विजयकुमार देशमुख मालकांसाठीच येतात. म्हणून मला एवढं सगळ्या महिलांना सांगायचं की आपण त्यांना आशीर्वाद म्हणून त्यांना मतदान करून त्यांना विजयी करायला द्या, संधी द्या आणि तुम्ही सगळेजण लवकर बाहेर पडून त्यांना आपण हे आशीर्वाद म्हणून त्यांना सगळ्यांना निवडून देऊया. एवढंच मी बोलते. जय हिंद.
आमची सभा विजयी सभा ह्याच चौकात होणार आहे मला, त्या चौकामध्ये मी सगळंच बोलणार आहे, कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. राजू पाटीलनी भरपूर बोललेलं आहे, तेच तेच सांगणार नाही, परंतु ही 20-20 मॅच आहे मला. तुमची निवडणूक आज आमच्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या भागातील लीड देण्यासाठी आहे. आमच्या भागावर प्रेम करणारे हे नागरिक एवढ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मालक येणाऱ्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त या प्रभागाने लीड देण्याचं या ठिकाणी अभिवाचन देतो. आणि जाता जाता सांगतो, अभी बहुत खिलाडी बाकी है, आनंद जाधव आहे ते, परंतु आज मालकांच्या उपस्थितीमध्ये कोणी बोलणार नाही. या ठिकाणी तीनच आम्ही नगरसेवक बोलत आहोत. आज ज्या ठिकाणी जाताल त्या ठिकाणी एकही सभा मालक.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.